विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Yuva Margadarshan या चॅनलवर. कारण तरुणांसाठी आता खुशखबर आहे, राज्यात पुन्हा सात हजार पदांसाठी पोलीस भरती होणार आहे. अनेक शहरांचा विस्तार वाढला, त्याचबरोबर गुन्हेगारीचे प्रमाण वाढले, लोकसंख्याही वाढली, वाहनांची संख्याही वाढली. अशावेळी मनुष्यबळ निश्चितपणे कमी पडत आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि आपण याची डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल की तर चॅनलला सबस्क्राईब करा. याचे डिटेल बघूया. राज्यभरात पोलीस आयुक्तालय, ग्रामीण पोलीस आणि रेल्वे पोलीस व राज्य राखीव दलातील एस आर पी एफ अंमलदार शिपाई विभागातील चालक पदासाठी एकोणीस जूनपासून मैदानी चाचणी भरती प्रक्रियेला सुरुवात होत आहे. आणि यामध्ये हजारातील संख्येने असलेल्या पदांसाठी भरतीसाठीच्या लाखोच्या संख्येने अर्ज दाखल झाले आहेत. त्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या काळातील अंदाजे सात हजार पोलिसांची भरती होईल अशी माहिती गृह विभागाच्या वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. कारण यामध्ये अनेक शहराचा आपण पाहतो विस्तार वाढला, गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आणि लोकसंख्याही वाढली, वाहनांची संख्याही वाढली आहे. अशावेळी पूर्वीचे मनुष्यबळ निश्चितपणे कमी पडत आहे, ही वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर ज्या शहरात जिल्ह्यात नवीन पोलीस ठाण्याची गरज आहे, वाहतूक शाखा, क्राईम पोलीस शिपाई अशी पदे कमी आहेत, त्यांनी गृह विभागाला प्रस्ताव सादर करावेत आणि त्याचा पाठपुरावा केल्यास निश्चितपणे मनुष्यबळ वाढवून मिळेल असा विश्वासही अधिकाऱ्यांनी यावेळेला व्यक्त केला. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात आतापर्यंत दोन वेळा पोलीस भरती पार पडली आहे आणि त्यांच्याच कार्यकाळात एकोणीसशे शहात्तरचा गृह विभागाचा आकृतीबंध बदलून नवीन तयार केला. वाढती गुन्हेगारी, शहर आणि जिल्ह्यांचा विस्तार आणि वाढलेली लोकसंख्या आणि पोलीस ठाण्याची गरज ओळखून त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यानुसार मागील अडीच ते तीन वर्षात एकतीस हजार पोलिसांची भरती झाली आहे आणि राज्यात दहा पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमता देखील आता वाढवण्यात आली असून सध्या तेथील नवप्रविष्ट पोलीस शिपायांचे प्रशिक्षण सप्टेंबरमध्ये संपणार आहे. तत्पूर्वी सप्टेंबरपर्यंत सध्याची चौदा हजार चारशे एकाहत्तर पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना दिले आहे. आतापर्यंत पंचवीस जिल्ह्यात पोलीस शिपाई, आठ जिल्ह्यात चालक शिपाई व पाच जिल्ह्यात बँड्समॅनची लेखी परीक्षा घेण्यात आली असून उर्वरित जिल्ह्यामध्ये देखील पावसाची स्थिती पाहून लेखी परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्यात नवीन पोलीस भरतीला देखील सुरुवात होणार आहे. सध्याच्या सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलीस पदासाठी राज्यभरातून सतरा लाख शहात्तर हजार उमेदवारांनी अर्ज केले आहेत आणि त्यापूर्वी देखील तेरा लाख उमेदवारांनी पोलीस भरतीसाठी अर्ज केले होते. सध्या सुरू असलेली भरती प्रक्रिया संपल्यानंतर एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस पदांच्या भरतीचा प्रस्ताव गृह विभागाला पाठवला जाणार आहे आणि त्यांच्याकडून मंजुरी मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी या नव्या पोलीस भरतीला सुरुवात होऊ शकते असेही सूत्रांनी सांगितले आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे आणि जे तयारीला लागतात, रेग्युलर सराव करतात, त्यामध्ये मैदानी असेल तर मैदानी सराव आणि आपला एकंदरीत अभ्यास हा जर व्यवस्थित असेल तर निश्चितपणे आपल्याला यश मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.